काय आता काय रे?
बोला बाई.
मी येतो बँकेतून जाऊन, खात्यावर पैसे आले ते मोदीचे नाही का, ते आणतो काढून.
हा.
काही आपलं नुकसान भरपाईचे आले म्हणते, ते आणतो काढून.
हम्म.
खर्चाची लय वन वन झाली का?
मला तर टेन्शन आलं बाई.
I, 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 आ?
हे पोर आहे ना, तुम्हाला सांगते, बियाण्याला ठुला असतं तर परवडलं असतं.
म्हणजे
इतका लोड आलाय माझीवाला.
बेरायला ठेवलं म्हणजे ते.
आता साऱ्या सकाळची म्हणली मी पार्लरमध्ये चालले, मी साऱ्या सकाळचं अख्खं काम आवरून घेतलं येडे.
हा.
मादमपुरा झाला बाई. मग काय ते सुनकाट असून काय चाटायचंय?
म्हणजे कुठे गेले आता?
निवळ माक पान पान फुलं वा काय चाटायचं इथे.
सोनबाई कुठे गेली का बाहेर?
साऱ्या सकाळची बोंबलली, पार्लरमध्ये जायचं होतं तिला, का आला काय माहिती.
बरं जाऊ दे, गेले असेल तर जाऊ दे, नको का डोकं लाईत राहू.
अहो तिच्या अंगावर काय माशासारखं खरकूत आलं तर काय म्हणे मी चालले चोपडायला.
हा, तिच्या आईला तुमचं ना बायचं आहे ना, हेच लय राहत का अडचण.
येच राहायचा नाही प्रश्न बाई, मी जिंदगीत कधी पार्लरला गेले नाही सांगा.
हा ना.
हा.
अरे आपल्या वेळेस नव्हतं तेव्हा ब्युटी पार्लर ते, आता निघाले, पण आता लागत आताच्या बा पुरीला. हा?
कवडीचं काम तर नको.
हे पोरे कुठे गेले आपलं?
ते त्याचं काय खरंय हो, बघले बारा खिशात गारा.
त्याच्या आईला त्याचं तर लग्न केल्यामुळे त्याचा कामाला अजिबात नकोच म्हणतो आता.
त्याची गंमत अशी झाली बाई, त्या बायकोमुळं पोळ्याला येड्याला दिली शेळी आणि साऱ्या रात पिळी.
हा. हम्म.
ते काय धड सरी तर नाही, धड वरब्यात नाही. त्याला बी असं झालंय का मा मला लईच अप्सरा भेटली आणि मला बायको भेटली. बियाण्याला ठुला असता तर परवडला असता बाई, पण या सुना काही कामाच्या नाही येडे, मला लई संताप होऊ राहिला जीवाला.
अरे पण आता हे दोन तीन व- किती वर्ष झाले आपल्या पोराच्या?
आणि दोन चार दिवस मी म्हणते तिकडे जावा भाऊन भाऊजाई का माहेरी, तर तुम तुम्ही मा मागत चाला त्या तोंड घेऊन.
नाही तुला माहिती आहे ना, मी नाही, मी थांबणारच नाही. तू जिकडं म्हणले तिकडे मी येणार, मग मी तुला सोडू शकतच नाही तर.
हा बाई.
हा वाटलं तिकडे चालतो हा भावा, तिकडे जायचंय ना, आठ चार दिवस तिकडे राहू आपण.
तुमचं काय काम आहे?
राहू त्यांना इकडं. हा.
आई मला लई डोक्याला ताण आहे गं आई.
तो भाऊ ते बरोबर वरून म्हणते दाजीला का बरं नाही आणलं माहिती का? चल चालायचं का आज?
जा तुम्ही वा, कुठं जायचंय तुम्हाला.
म्हणजे
लई डोक्याला ताण दिलाय बाई तुम्ही बी मला एक. हा.
आणि मग आता
साऱ्या सकाळची उठले मी, झाडझूड केली, सारं केलं, तिला इडचिड काय गावात काढायला रोग झाला काय?
अरे घ्यायचं समजून उमजून तो आहे स्वादा तो त्याला ना का तुका दमशील का का काय?
हा. अहो घरचं करून इकडं आले मी. हा?
आपल्या पोरा करताना कर, मग आता काय करती? हा?
नको नको झालं बाई मला.
राहिली पाहिजे ती पोर जरा, नाही तर जाईल निघून जरा.
भाऊ गेले ते गेले, मोरू द्या तिकडं बाई.
मग तो पोऱ्या काय लाज आपल्या उडाल ठेवती का? हा.
तुमच्या घ्या उडून.
क- काय?
हा मी रिकामी नाही, आपल्याजवळ चाळचूळ नाही तुम्हाला माहिती.
हा ना.
हा.
मग तिकडे दाब दाबायचा ना तवाच मोरीच्या वाला.
आपल्याजवळ नाही चाळचूळ.
हा तवा त्याला मुके घ्यायची.
मुके घ्यायची म्हणजे आता ते वयना वयना वयना.
हा.
मी म्हणलं बाई तुम्ही या या ताराचे आणि तो त्या ताराचा.
हा हा. मी काय केलं? मी काय केलं?
काय केलं नाही ते विचारा.
हा? हा? काय करायचं राहिलं मी सांग, काय करायचं राहिलं? हा.
अहो काढून काढायचा होता निदान सुईचा तर काढायचा होता का नाही?
आता मला काय माहिती असं बेरं निघल. हा.
काहीच कामाचा नाही ना तो.
का तो कोण आणलंय मला सांग. हा
मी जर कुठून जर आणला असतं, तुम्ही जर पाच मिनिटं मला सुट्टी जर दिली असती ना तर हिरा तयार केला असता, हिरा.
हा तो काहीतरी मिक्स करेल दिसते मला.
हा हिरा.
हा त्याच्यामुळे हा त्याला हा प्रॉब्लेम झालाय.
हा हिराच तयार केला असता, असा नसता तयार केला तुमच्यासारखा.
हा? हा ना हा आईची आवताच जावा तीच काय बुकत या की दरवाजात बसते लोकांना ऐकणं करते की.
हम्म एवढंच येतं तुम्हाला. हम्म तुम्ही काय केलं जिंदगीभर, तुम्ही तेच केलं.
आहे ना जेव्हा कटकट घाल लोक मला बाहेर जायचंय, बाहेर पैशाचं काम आहे, बँकेत जायचंय.
हम्म
हा
मग तिकडे बँकेमध्ये काय तुम्हाला लॉकरमध्ये जमा करून घेणार आहे काय? पैशाचं काय म्हणे हटकन लावू नको.
हा, बरोबर आहे, भेटले पाहिजे ना.
हा मग
जर बँकेत साहेब म्हणलं मग आज नाही उद्या लिहा, मग काय करायचं?
बसायचं ना तिकडंच.
काय दिवसभर
हा तसं तुमचं काय घरी काही काम आहे का इडं नडेल?
म- मग येऊ का संध्याकाळी येऊ डायरेक्ट?
जा. हा जा ढळा, तोंडच करू नका.
हा बरं जातो मग काय. हा, जातो.
हा मला तर फार शीन आलाय, मला तर असं झालं या वर्षी मी वारीतच निघून जाणार.
कुठं मापा दोघंही जाऊ, दोघंही जाऊ, दोघंही जाऊ म्हटलं तुला.
हा पंढर खुशाल पंढरपूरला पायी पायी जाणार आहे मी. पहा तुम्ही गम.
दोन गोदडे घे, एक चटई घे.
मला आला होता माझ्या भाऊजाईचा फोन पाथर्डी फाट्यावरून.
काय?
ती म्हणली किरणताई या वर्षी शंभर टक्के तुम्हाला नेणार आहे मी आणि तुम्हाला यावाच लागल.
हा
मी म्हणले येईन बाई. आता सुद्धा तिनं जत्राची ट्रिप काढली.
आणि मला तो भावाचा आलता, ते बरं पातळीची बहीण आणि आणि ही बहीण आणि तुम्ही तिघही जाऊ म्हण आपण चौघ.
हा मला आला होता दोन धामचा फोन, येते का? मी म्हणले आता नाही येत मी, पण सक्रातीच्या टायमाला दोन धामला मी नक्की येणार आहे म्हणून मी शब्द दिला माझ्या भाऊजाईला.
कोण तो भाऊ जाईल आणि त्याचाही मला आलता ना फोन, तुम्ही तयार राहा म्हणा दाजी.
हा हा तुमचं काही काम नाही, एवढे पैसे.
तो म्हणा दाजी तयार राहा म्हणा दोघं नवरा बायको, आम्ही पैसे भरणार तुमचे आणि तुम्हाला चारी धाम दाखवू तुम्हाला.
हा हा तुम्हाला एवढंच येतं. ए बाई मी काही संसार करायला जोडीदाराची गरज आहे, परमार्थ करायला जोडीदाराची गरज नाही. माय मला जाऊ द्या.
एकटे नको जाऊ जरा, एकट्याला देव घडत नाही जरा, जोडीनं जावा जोडीनं.
हा हा जाऊ द्या मुर्दे तिकडं. तसा मला जोडीदाराचा काही उपयोग नाही ग आई.
हा
जागरण गोंधळ घातलं तर ते डंगर तुमच्याच्याने तुटला नाही, तो आठ दिवस झाकून ठेवेल आता.
काय अगं एका इसका तोडली कडे तू काय झोपेल होते का काय?
हा हा मग झोपेल नाही पियेल असेल मी.
हा आणि बाय
काय चावळा त्या काय नाही.
तू गेलती कुठं जावा तू?
मला जायचंय बाई, मी जाणार आहे.
हा नेमका बावा तोडायचा टाईम
मी दोन धामला जाणार म्हणजे जाणार.
कशी जाती पाहतो तू, पाहतो तुला कोण नेतं ते पाहतो, तुझ्या बहिणी काय पाहतो तू काय पाहतो,
हा पा जा. हा जाईन मी. मी बराबर चार दिवस अगोदरच भांडण काढील राग राग निघून जाईन.
तू कशी जाती मला पाहू दे ना.
हा
तुला अजून परत एकट्याला सोडेल नाही मी. हा एक जण ठेव जरा, त्या कोंबड्यावर लक्ष दे जरा, मुंगसा बिंगसा पाय जरा, तो कोंबडा पाय केवढा झालाय, संध्याकाळी एक टाकू करून त्याचं काम.
हा बसेल माझ घरामध्ये दोन मुंगस माजले, मला त्यांचाच बंदोबस्त करायचा, ते या मुंगसांचा काला करीत बसू, सरळ का जाईना.
अरे पाय ना कसा लाल तुऱ्याचा आहे.
हा असू द्या ना लाल तुऱ्याचा, काला काम करत्या त्या दोन रांडांनी काय करायचं?
बरं आज संध्याकाळी करते त्याचं काम होतील ना तवर
डोक्यात फरक पडला काय तुमच्या?
असं म्हणते.
रोजचं एक अंड परवडलं का लगेच कोंबडीच मारून टाकी त्या, तो कोंबड्याच मारला तर अंडे कुठून येतील?
बरं अंडे किती आता शिल्लक, किती अंडे?
कित मग संध्याकाळी मस्त उकडून
गंज आहे दहा बारा. काला उकडून मला कोंबडी बसवायची.
भाजी बनव महिन्यामध्ये पार.
हा ते इला इथे आनंद खा.
हा त्याला काय चव ना जाऊ, आपलं आपल्या गावठी बरं आहे, येडा न करू.
हम्म खाता खाता दिवस चालले.
मी आता नाही तर मसाले बिसाले घेऊन येतो.
काला आणि त्या मसाले करेले घरामध्ये.
आहे का?
हा का काही जो झोपडपट्टीत राहत्या काय म्हणे मी मसाले बिसाले घेऊन येतो.
बरं बरं तुला काय बरं मी काय तुला खायला काय सांग पटकन.
मला काय नका आणू जा.
काय
गंज खाऊ घातले बोल ना खावाचं तुम्ही मला जा.
त्या आईला तुला आहे ना बाय, चांगलं विचारलं तरी तुला तेच वाटत. हा
मी जाणार म्हणजे जाणार.
तू कशी जाते
पायी पायी जत्रा दिंडीला जाणार आहे. हा पाथर्डी फाट्याच्या दिंडीत जाणार आहे मी आता.
बर मग मी येणार आहे तिथे.
पाथर्डी गावात
हा मी येणार आहे पाथर्डीच्या गावातून जाणार. आपण दोघे संग जाऊ.
शंभर टक्के.
बॅग बिग भरून ठेव, बॅग बिग भरून ठेव.
तुमचं काही काम नाही महासंघ. मा इज्जतीचा पंचनामाच करायचा नाही.
त्याला दोघांना ठेवू नवरा बायकोला घरी मरू दे.
हा तुम्ही राहा ना.
मी काय राहू त्यांच्यात?
हा तुम्ही राहा राहा सुना मुलामध्ये.
हा मी नाही राहणार त्यांच्यात.
सुना मुलाचं राज्य बघायचं तर.
नको नको. हा चल येऊ काय?
हा जा.
हा
मोठा आहेर करायला चालले निघा. हे बाया त्याला सुनाला बोल बोलायचं म्हणलं का त्याच्यावाला तर नुसतं वारं सुटत का तिला बोलूच नको म्हणतो. राहील तर राहील नाही तर जाईन. एवढी काय तारीख चालली राहिलीच पाहिजे असं. पोऱ्या त्या ताराच आणि सुन ह्या ताराची. डोक्याला टेन्शन नाही. चल बाई मला घरातले काम आवरायचे पडले अजून झाडायचं राहिले आता.
चल बाई, बराच उशीर झालाय आहे घरी जायला. म्हातारी करायची बडबड बडबड, तिच्या तर किती पुढं पुढं.
काय असेल बाई,
का मामा?
केव्हाची गेली तू? कुठे गेली ती?
आ मामा, मरणाची गर्दी होती तिथं.
मरणाची गर्दी होती?
हा.
अगं बाई पण मग लवकर यायचं, लवकर जायचं.
अहो मामा, लवकरच यायचं केलं होतं, पण त्याच्या माझ्या मैत्रिणीमध्येच भेटल्या पार्लर मध्ये, त्यांच्या संग बोलत बसले, झाला टाइम.
हा पण आता तुझी सासू ना सगळं कामधंदा आवरला.
माझ्या सासूला काय आत्याच्या किती पुढं पुढं करावं. आता मी सकाळचं सगळं हा.
लय बड लय नाही ऐक, लय बडबड करत होती आता.
पण मी काम करून आले होते घरातलं सगळं.
हा काच काम करून तिनं सगळं भांडे कुंडे ते आवरवले.
ते भांडे कुंडे सगळे झाले होते, चहा पाण्याचे सगळे घासून आले होते. कोणचे बाकी होते आता?
बाय बुवा, आता मी चाललोय बा बँकेत, पैसे काढून आणतो जरशे.
हा.
आपल्याला खर्चाला पैसे राहिले नाही ना.
पैसे आणतो. आणि ते कुठे गेले तुमचे मूल?
कोण? हा तोय काचा बुई फोड, तोय कुठं हिंडतोय कुठं नाही काय माहिती, तो घरी नव्हता. नाही त्यालाच पाठवणार होतो बँकेत, म्हटलं जाय बा काढून आण पैसे.
त्याला नाश्ता दिला. हम्म. नाश्ता बिष्टा करून दिला. मी म्हटलं मी येते तोपर्यंत. दा- हा, नाश्ता केला.
म्हणजे नाश्ता केला का त्यानं?
मला म्हणे मी आलो बाहेरून थोडं काम पाहून.
हा ना, खाऊ गाजडाच झालाय तो आता.
हा.
एवढा दोन वर्षापासून आहे ना, काम नको दान नको काही नको.
हा. मामा तुम्ही काय, मी किती शिकवायचं?
तुला शिकवता येतं का त्याला काही?
तुम्ही बोलायचं ना मामा, तुम्ही बोलतच नाहीत काही.
काय काय बोलू आता, बरोबर तर झाला त्याला, त्याला बायको झाली आता, तर बायकोने शिकवायचा नाही.
मग तुम्ही नाही बोलत ना म्हणूनच तर. माझं कुठं ऐकते ते? माझं ऐकलं असतं तर कशाला एवढा खेळ असतं त्यात. आत्ते पण त्यांचीच बाजू उचलते आत्याचे.
बरं जाय आता लवकर जाय, नको टाइमपास करू.
हा चालेल. हा.
तुझी सासू बोलल परत, जाय लवकर होय, मी चाललोय.
हो. हो.
आता डोकं लय दुखायला लागलं आज, काय भानगड आहे? तब्येत पण खराब झाली का वाटायला लागले. दवाखान्यात तर गेलं पाहिजे. काय करावं?
दरवाजा उघडा ठेवला आणि कुठं गायब झाले सगळे? दादा काय घरी दिसना. डोक्याने काय कर कर केलाय काय माहिती आहे.
काय रे, कुठं गेला होता तू?
गावात गेलो होतो.
हा?
गावात.
गावात का आला?
दवाखान्यात गेलो होतो.
तुला का काही जाना पोळ सोडला का काय गावामध्ये?
ए आहे, डोकं लय दुखतंय ग.
का ना?
काय माहिती, सकाळपासून डोकं दुखायला लागलं.
तो डोकं एकपट दुःख सुटलं, तो बायकोना मा दुप्पट दुखायला लावलं, तो बापाना मा डोकं तिप्पट उठावलंय.
काय झालं?
हं?
काय झालं आता? हा.
तू ना गंगाराम, मा लई डोक्याला शिन आला बाबा.
हे आहे, तू डोक्याला नको टेन्शन घेऊ. तू जेवलीस का?
तू ना एक काम कर, जेवली काय आता मलाच बनवायचंय आणि मलाच खायचंय. तू एक काम कर भाऊ, तू येतो दोन चार चिनपाट उचल आणि तू तू सेपरेट राहायला लागली. हा.
हे आहे, माझं घर असताना मी का बरं सेपरेट राव?
तुझं घर?
मग?
काय तुझ्या इथे नवऱ्याने मला बांधून दिलंय का?
माझा नवरा बाप आहे ना माझा.
त्यांना सुद्धा नाही. तिकडं मा बापाची जमीन विकली, त्या त्यांनी मला दोन लाख रुपये दिले, त्याच्यात मी बांधले.
आत- मग त्यांनी बांधू नाही तर तू बांधू, पण घर शेवटी माझ्याच आई बापाचं आहे ना.
हा. हाय, पण मग आई बापांना सुख पाहिजे भाऊ.
मग काय झालं काय ते तरी सांग सांग मला.
हा हं? साऱ्या सकाळची तुझी बायको साऱ्या सकाळची पार्लर मध्ये जाऊन बसली. तो जर तिला तू तू तिला दापीत नाही.
म्हणजे पार्लरला गेली का ती?
तो बापाना तिला डोक्यावर घेतलं, तो तिच्या पुढं काही चालत नाही. मरण फक्त मावाला झालं. मग मी काय घरामध्ये भटकी नाही का मोल करी नाही काम करायला?
मग मी पहिल्यापासून सांगत होतो ना.
काय?
हा, लाड करू नका. दादाला सांगत होतो, तुला सांगत होतो, लाड करू नका, डोक्यावर बस, मुतल्यावर काय करायचं?
हं हं. मग आता हे मग हे लाडतोय वाले का आमच्या वाले?
मी लाड केला का?
मग
काय आई बोलते तू?
तो शब्दभर तिला विचारलं का कुठे आहे म्हणून साऱ्या सकाळची?
हा, याला तिला फोन लावला तुम्ही तरी फोन उचलला नाही.
मी कर बरं एक फोन, कुठे आहे म्हणावा.
ते उचलनाच फोन, तर काय सांगू?
उचली ना?
हा, हे काय मी फोन केला होता.
गेली का काय एखाद्या भावाचा हात धरून?
जित्ती गाडून टाकीन ना.
हं?
उचलनाच झाले तर काय सांगू आता?
जिती गाडून टाक
मग.
तिला.
हा, हे बघ, उचलनाच झाले आहे का? फोन तर लावलाय पण उचलनाच.
अरे देवा.
तिला येऊ दे घरी, मग सांगतो.
तू काय म्हण बाबा, मला तर काहीतरी ना भानगडच वाटत या पोरीची. तिची ना तिची ना सध्या चाल चावड्यावर आहे.
काहीतरी बनवणं आहे, आपण दोघं खाऊन घेऊ, चल.
हा, अन्न जर सगळे बाहेर आहे. हे बाया, तिनं मला नुसतं घरामध्ये जावाडी का बेवाडी करून ठेवलंय.
हा का?
सारं काम मी आवरायचं, मी मी झाले सुनन, ती झाली माई सासू. हा, आणि तो बाप तिचीच बाजू घेतो. नेमकी भानगड काय?
दादाला काय कळना झालं. आली.
का बसलेत बाहेर?
बसलोय आरतीचं ताट घेऊन वावळायला.
काल मानले आज उतरत नाही.
हा
आजच पाहिलं का मला?
तू इथे ये बरं, नाही तर इथे बस.
मी बाहेर, मी आता आता चालेल, मला घरात बसले.
काय घरात
काय घरात काम पडलं, आवरलं होतं मी काम. काय आता बाहेर काम बसले?
काय आवरलं?
काय केलं होतं तू?
काय आवरलं? कपडे झाले, भांडे झाले, नाश्ते झाले, चहा झाले, तुमचं सगळं पूर्ण केलं ना. आता काय कोणतं काम राहिले?
जेवण
जेवण मग आता बारा वाजले की होईल तयार, त्याला काय टाइम लागतोय?
बारा वाजले की होईल तयार.
हा
ते तुझ्या आईबापाचा थाट इथं नाही चालवायचा.
आई बापाचं काय हा पार्लरला गेलते आत्या, लय गर्दी होती तिकडं.
आणि तू कुठे गेली होती का बाई? कुठे गेलती? हं हं आणि काय केलं तिकडं?
पार्लर गे अहो दुसरे नंबर होते, मी जायच्या अगोदरच लांब सडक लाईन होती तिथं.
हं
हे केस नाही लाल तुरा करून आली बघ.
लयच हे झाले होते, खराब झाले ते
हा
ये काय परत कापले का काय?
परत थोडेसे कापले, जास्त नाही कापले, हे बघा थोडेच.
एक काम करायचं होतं ना, माझ्यापेक्षा थोडी बारीक केली असतीस ना, जी टेन्शनच राहिलं नसतं.
हा
कशाला ते येणी बिनी घालायला लागली असती, काय नसते
असं काय बोलताय तुम्ही? हे आडव्यात काय बोलत आहे तुम्ही? जबाब पाहतो आम्हाला.
आडव्यात म्हणजे.
मग
अगं बारा वाजून गेल्या, जेवणाचा तपास नाही.
बारा वाजले नाही अजून, किती बाकी आहे बघा मोबाईल मध्ये. माझा मोबाईल स्विच ऑफ झाला, तुम्ही फोन केले मला, मी आता इथं आल्यावर फोन पाहिला मोबाईल, पण तो थोडा स्विच ऑफ झाला म्हणून उचलला नाही.
हा होय
हां चार्जिंग संपली.
का पार्लरला दोन तास बसताना नाही चार्जिंग नाही लावता आला का?
थोडा झाला स्विच ऑफ. नाही नाही, थोडा स्विच ऑफ झाला, बऱ्यापैकी नाही झाला.
कुठं लावायची लोकांच्या याच्यावर लावायची.
हा
बाई तुला घरातलं काम होईल का नाही होणार का? तोयवाली हीच नाटकबाजी चालणार आहे मला ते सांगा.
आता मी काम करत नाही का घरात? तुम्ही सांगा बरं, मी काम करत नाही का घरात काही?
नाही तू गंज काम करते सारा, तू इकडचा डोंगर तिकडंच उचलून तू ते इनमिन घरामध्ये चार डोके ते सुद्धा करायचे तयवाले जीवावर येते.
मग म्हणजे मी सारं काम करीत आहे घरातलं, तरी तुम्हाला दिसत नाही, पटत बी नाही.
आणि तुला ना
आत्या बाई तुम्ही आहे ना खरंच किती बी पुढं पुढं करा तुमच्या, तुम्हाला आहे ना माझं कामही पटत नाही.
तुला जर
आणि एक तर हे बी आहे,
आणि भाऊ तुझ्या बायकोला जर असा हिंड फिर्या धंदा करायचा असला ना तर सरळ वाहिली राहा.
हा मग पटतं कुणाला? हा
हिंड हिंडायला नव्हते गेले आत्या.
हा वेगळं वेगळं राहते मग.
हा मग एवढा वेळ लागतो का पार्लरला?
त्या पार्लर मध्ये गर्दी असल्यावर काय करणार मी सांगा बरं.
आणि तुला दुपारी जाता येत नव्हतं का?
माझ्या घरचं पार्लर, माझ्या घरचं आहे का?
अगं पण तू घर वाशिने का सासूर वाशिने? पार्लर मध्ये गर्दी होती तर घरी बॉम्बा मारीत यायचं होतं ना.
त्याला रात्री सांगितलं होतं का मला सकाळी दहा साडे दहाला पार्लरला जायचंय.
का रे मग तू कुठे मला सांगितलं?
तिला काय म्हणलेलं, सगळ्या स्वयंपाक बिपाक करून जा म्हणलेलं.
नाही नाही, हा हिंड पिऱ्या धंदा धरला, हिला काम न- गोड लागाना, धंदा गोड लागाना. सरळ तुम्ही दोघं नवरा बायको ना कामाला जाऊ उद्यापासून. हा आपल्याच्याने फुकाट खाऊ घालायला जमणार नाही.
हो आत्या बाई तुम्हाला खरं सांगते, माझ्या आई बापाच्या इथं मी एकही काम केलेलं नाही. मी बाहेरचं काम करत नाही,
मग तुला घरातलं पण जमत नाही का?
घरातलं सगळं काम आवरते मी. कोणचं असं काम आहे मी नाही केलं?
अरे आता बारा वाजून गेला, जेवणाचा तपास आहे का तुझा?
होतंय की मग जरा जरा टाइम होणारच आहे ना इकडच्या तिकडं.
कवा होणार?
म्हणजे
बारा नाही अजून, पूर्ण बारा नाही वाजले, ओरडू नका.
अय
तू काय म्हणती, माय बापाच्या इकडं काम नाही करेल,
नाही काम बाहेरचं नाही केलं मी, काय आलं सांगू?
बाहेरच्या कामाला जाणार नाही का?
नाही
भाऊ वायली निघ, निघ वायली.
मी काय आत्या मी वायली आणि निघणार नाही. मी पहिले सांगते तुम्हाला, मी
नाही.
हा.
वायली निघायची नाही, मी इथंच राहणार.
अगं मग बरोबर आहे, बाकीच्या सुना कशा वायली निघायला तयार त्या, तू वायली निघायला नाही म्हणते म्हणजे तुला फुकट खायला भेटत.
ते बाकी बाकीचे सुना न- फुकट काय मी काम नाही करत का घरातलं?
मग मला नाही जमणार बाई.
हा, सून आहे का मोलकरी नाही मी फुकट खायचं म्हणता तुम्ही.
हा.
नाही, तुला जर काम जमलं असतं तर एवढा वेळ माणसांना उपाशी ठेवलं असतंस का?
आजच्याच दिवस झाले, रोजचा बरोबर टाइम आहे, रोजचं मी बाराच्या आत स्वयंपाक करते.
होय.
विचार आत्याला.
करते का ही बाराच्यात?
बाई आज गेली पार्लरला.
आजच गेले फक्त, आजच उशीर झालाय स्वयंपाकाला, तर लावलं माझ्या नावाने बोंबलणं दोघं दोघांनी.
हं? आज पार्लरला गेली, उद्या मसाजला जाशील, म्हणजे मी हेच धंदे करायचे का?
मशाजला नाही जाणार अजून टाइम.
हं?
टाइम आहे म्हणजे तिकडं पण जायचंय का अजून? आणि तू काय माझ्या टाळूवर केस ठेवते का नाही?
आवरा आवरा तुम्ही ना, जसं लय कामाला जा, आता मामा बोलत होते.
गंगाराम तू एक काम कर भाऊ, तुम्हाला वायली नसेल निघायचं तर मी शेजारच्या खोलीत मा बिरड वाहते आज.
हा.
हा मला तर नको नको झाले आता.
तेव्हा मी त्यांना म्हणले का तुम्ही आलं का? म्हणले त्याला वेगळं राहिलं.
झालं का तुझ्या मनासारखं?
मी म्हणले नाही, आता स्वतःच मनाने म्हणून राहिले आणि माझं नाव आता
हा.
मी शंभर टक्के वायली राहणार आणि तो मानावर राहीन.
होय. मग त्या आईनं वायले राहायचं का आता?
नाही. वायलं बिलं कोणी नाही, मी काय बोलत नाही कोणाला वायली राहायचं.
आणि तो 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 बाप आहे ना, तो टाक्या तुमच्यातच बसवा.
अ मामा
हा
काय झालं? काय झालं काय?
काय झालं अजून?
पुरी भाऊ
टाळूवर बसवा की.
उठा.
उभी राह प्री.
हा बसा तुम्ही.
काही वळांडाळा आहे नाही तुला काही?
आत्ताच येऊन बसले, ऊन लागलं म्हणून.
अरे तुला लवकर कुठं आताची?
हा का? माझ्याच लावा.
मग तुला कळतं का दहा दहा आलाय मग बायकोला मानता उठ. हा
हे स- हे वळण कुणी लावलं पाहिजे?
को- नाही आम्ही शिकू का?
हा, पहिले सांगितलं दादा डोक्यावर नका बसू, मग बराबर टाळूवर मुतल ती, पण तुम्हाला कळलं नाही.
हा?
नाही असे ते माझी लाडकी सून आहे. आता हा झाले ना चांगली लाडकी सून. हाय का खायचा तपास?
काय म्हणते भांडणं लावायचे काम?
मामा आता भांडण लावायचे काम आहे ना.
हा मनातले मनात नाही कुरकुर करायची,
मामा मी काय बोलले का यांना? दोघं दोघं पण आले नाही तसे आले जसे माझ्या संग डोकं लावून राहिले, दोघंच्या दोघं बोलू राहिले माझ्या संग.
काय झालं? काय काय झालं तुला? काय झालं आता?
तुला मारले, तुला मारली का काय?
आपल्याच्याने काम नाही होणार.
मारलं नाही पण तुम्ही बोलू कसे राहिले दोघं दोघं?
मग मग रडायला लागलीस ती लगेच, जसं काय तुझ्यावर कुणी अत्याचारच करतय.
ए अरे जरा नीट राहा, नीट राहा. अरे बापा कशी करून आणली गजरे. अरे आपलं पोर आहे का त्याच्या मापातलं?
तुम्ही ना तुम्ही एक काम करा,
मी सारं काम करीते तरी पण हे बघा अशी करू राहिली आहे.
ए डोक्यात फरक पडला का?
मी मी माझ्या आईला बाबाच बोलून आणलं.
यायच्या मध्ये काय काय
काय आतापर्यंत चांगली बसली आणि बोलायला चांगली टमाटामा बोलत होते, आणि आता जोर आला होय तिला.
हा बोलू दे हा इकडे. हा बस इकडे.
तिचा सासरा आला ना, सासऱ्याला पाहिलं तिला लई जोर येत सुटलाय.
अरे ठेव खाली.
आयला, ह्याच्यामुळे आता डोक्यावर चढली ती.
हा चढू दे, चढू दे.
हा
तुमची काही जिरत नाही ना रे.
हा का?
जिरवायला कोण
मी सारं करीते घरातलं काम,
मग आमची जिरवायसाठी चाललंय का?
तेच चाललंय.
मी सारं काम करीते मामा घरामध्ये, फक्त आजच मला उशीर झाला.
बघ बघ आहे.
मला काही घेणं नाही पडलं, तुम्ही तिघं खुशाली एकत्रित राहा, मी शेजारच्या खोलीमध्ये मा बिराड आज वाहते.
तुला काय झालं? वा वाईल राहायला
हा मी वायली राहणार म्हणजे राहणार, आपल्याच्याने होत नाही.
मग तो म- म्हणजे मला सोडून वाईल राहते तू आज दहा दहा टाकील का तो?
हा राहा ना तुम म्हणजे म्हणजे
हा?
हे तुमच्यामुळेच होते दररोज भांडणं,
बापा तो वाईल राहू.
नाही नाही आपण दोघं नाही, तुम्ही त्यांच्यातच राहा.
तुम्हीच वाढवा करते.
तू आहे ना,
मग रताळ खायचं का तू? वाईल तू रताळ खाशील का?
मी मा अजून हात पाय चांगले, मला का काय रगत पिती नाही झाली.
हा? कवर करशील काम? कवर करशील काम?
हा करील मी, करील मी कवर करील, करील मी कवर आहे.
हा?
तुम्ही त्या आईवर का भांडताय?
तुला मग हा?
का भांडताय त्या आई बरोबर?
बाई बरोबर तिला लाज वाटते वाईल राहायला.
हा
शेजारी पाजारी ओरडतील येतील, अ, काल एवढे ओरडू राहिले.
एक सून आणि एक मुलगा आहे. हा?
ए, अरे तू- तिला गप्प बसायला सांगा बरं का, नाही तर मी आता
लोकांचे लोकांना तमाशे दाखवू राहिले
ए बाई गप का तू काय चर्चा करीत राहत सारखी?
दगड घालीन तिच्यात.
मी काय बोलले बमरा मामा?
तो बाजूला बोलला का तुला? तुला अर्थ बरं सासरा बा बाजूला
पण मग लोक अशी भांडण ऐकले की
मी ना
नाही तर काढून देईल तुला.
तमाशे पाय.
नाही,
ए ऐकू दे,
हा
मीच जाते आता.
कोण ऐकतंय ना ना ऐकू दे, आणि कोण मध्ये येईल ना
काढून देईल नाही तर. हा
मी मी आता शेजारची खोली साफ करायला चालले.
त्याला पण सरळ सांगेल.
अरे नका तुला कोंबड्या आहेत रे,
ते काही असू. हा
मी यां-
कोंबड्या टोचे मारतील तुला
नाही,
ए आहे,
सांगत्या.
मी तुम्हाला म्हणलंय का आता खरं सांगा, तुम्ही वायले राहिले जा म्हणले मी तुम्हाला.
मला मायाच्याने नाही होणार. मायाच्याने काम होत नाही आणि मला वागणं पटू नाही राहिलं.
कोणचं काम केलं तुम्ही?
तू काय काम करू नको, काय नको, तू टेन्शन घेऊ नको, तू घरातच थांब.
फक्त आजच केलं.
हा पोऱ्या पोशील तू आपल्याला.
जातोय ना ते कामाला.
मग तू कुठे गेलता सकाळचा?
हा हा, तिला तिला डोक्यावर बसवा.
तू कुठे गेलता सकाळच्या?
मी दवाखान्यात मी दवाखान्यात गेलो होतो, डोकं दुखतंय माझं, डोकं दुखायला लागलं एकतर, काय माहिती.
ए लाट लाटण्या, हा तुला काय झालं ते रोग? हा का रे टेन्शन घेतो काय?
आणि त्याच्यात ही अजून एवढं झालंय ना,
नाही दारू पिऊन डोकं दुखत का?
काय तुम्हाला दारू येऊन जाऊन त्या दारूवरच दिसतंय बाबा.
हा ना, पाहिलं का
हा म्हणजे सगळी चूक माझीच आहे.
कस काय लागला लागा रे दारू प्यायला?
कोण नाही दारू पियत.
तो आम्हाला टाकील.
मामा तुम्हाला एक बात सांगू का?
हा हा
हे बाहेर फिरत आहे, यांना घरातलं काहीच माहित होत नाही, बरोबर?
नाही
आणि स- आजच फक्त उशीर झालाय, रोजचं माझं बरोबर बारा वाजलं नाही की यायला जेवण. दोघं मायला करायला मी पहिले जेवण काढ, आजच माझ्यासाठी थोडं तिकडं टाइम झाला मला यायला.
हा हा बर.
हा बघ सुगरण साताची निळ्या दाताची. तू लागली सांगायला आणि तो ऐकतो.
तो आपल्याला नुसतं टोमणे द्यायला सांगा फक्त, नुसतं टोमणे टोमणे देऊ देऊन पारताय मला असं.
तू सांगती. हं तेच ना, सुगाई सांग मुगाईला न आपण उभ्या गल्लीला. तू एक सांगती. मी चालले बाई, मी मी नाही राहत.
ए अरे कुठे चालले बसचे? हा तो आता दिले आता बाय.
चालले मी.
हा
तुम्ही हेच केलं, तुम्ही मला दाबून तुला आतापर्यंत.
हा
हा
तुम्ही काय मारित आपण?
अरे काय कुठे
जाऊ द्या, नका मारू, जाऊ द्या.
चालले मी आवरी.
मी आवरते घरातलं सगळं काम. हा, ते.
नाही तर नसेल राहायचं बाई, तो बाबाला फोन कर बोलू की आणि जायचं सगळे निघून यायची. जिरू दे जिरू दे. हा हा जिरू
असं करू
हा
द्यायची. हा
द्या मा
झेरो दे झेरो दे,
हा जरा याच्यावर फोन कर जरा.
मोबाईल स्विच ऑफ झाला, मोबाईल द्या,
जाय नकोच, जाय चार दोन वर्ष निघून जाय. जिरू द्यायची बाई.
बोलून घे.
नाही गेली तर कायमची जाऊ दे.
हा मग बस असं आता हाताला करीत हातारच कर आता.
हा
हॅलो हॅलो, हा
हा समजेल तुला.
हा बोल ताई ताई.
हा म्हणलं कुठं आहे?
घरी आहे ना.
हा का, मी काय म्हणते,
बोल ना, खूप दिवसांनी फोन केला तू.
हा केला मी आता मध्ये मध्ये बॅलन्स नव्हता ना मोबाईल मध्ये, तर त्याच्यामुळं मी केला नव्हता फोन.
अच्छा.
आणि त्याचं ते घरी राहत नाहीत ना, म्हणून त्यांचा मोबाईल बी नसतोय माझ्याजवळ.
बर.
हा मी काय म्हणते, तू आज घरी ये.
घरी येऊ?
हा घरी ये आज.
काय झालं?
तू ये घरी, मी आल्यावर सांगते.
बर.
मला या लोकांमध्ये नाही राहायचं, नाही मला राहायचं नाही यांच्यामध्ये.
आलो, घरी आलो.
काल मी माझ्या भावासंग बोल राहिले ना, नाही राहायचं.
तुला राहायचं नाही ना? हा मग आला ना पटदिशी निघून जायचं, नाही तर हाय अशी निघून जा.
हा पडदेशी निघून जाईन मी, सारखं तुम्ही बाजूला घेऊ दे माझे कपडे बिपडे.
आणि तुम्हाला मोबाईल नाही घालाय का? नाही तर ह्याच्या दोन तुकडं करीन इथं मी, परत तिला फोन बिन दिला तर.
हा, या असं आहे यांचं, यायला लय राग येतो काय काय माहिती.
तू तू घरात हो, घरात बाहेर जगाला दाखवायला लागली तमाशा. हा
ए मुसाळ्या गप्पा काय काय तो कसं आली तो?
काय ग, हिला ना दाखवतोच मी घरात.
ऐकी नाही का?
तर या बायकोला सुद्धा कळत नाही मावाल्या, काही सूनबाई म्या कशी आणली करून. हे- हा, याला कोणा बायको दिली असती? हं? राम राम.
राम राम. काय चाललं मामा?
काय रे, काय पाणी पाऊस झालाय, काय शेतात पार पाणी पाणी झालंय.
हा.
ये बस ये.
मग पाणी पाऊस.
काय रानात कामच नाही. हा लय रानं उपळून गेले ना, सगळं सडगाण झाली पिकायची.
अच्छा अच्छा. आमच्याकडं तेच झालं.
हे कांदे असे सडून गेले, रताळ काढायला आले, काही गाजर काढायला आले, काही मुळे आले काढायला.
हा ना. हा हा.
तर काच आहे तो आज आजीला सांगतो घरक्याला जाय, तर एक दिवस पाठवलं होतं चिखला तो बाहेर निघाला, गुतून बसला होता.
अच्छा अच्छा. हा का? हा.
दोन माणसं आम्ही, तू मामीन मी गेलो, मग तो वर काढला.
अच्छा अच्छा.
हा असं झालं.
बरं. काय नाही, फोन आला होता पूजाचा.
पूजाच फोन आलता काय?
हा.
हा हा काय?
मग काय ये म्हणे, काय काम आहे?
नाही नाही, सारं ठरेलच होतं वाटतं. सारं ठरेलच होतं
हम्म
आत्याबाई बसा ना.
भाऊ बहिणीचं.
नाही नाही, प्लॅन बिन काय.
प्लॅनच झाला होता सगळा.
अगं पावना माणूस जरा नीट बोलावा.
हा नाही नाही, सगळं ठरेलच होतं वाटतं, म्हणून हे नाटकं चालू होते काय?
त्या आईला एक माय आवडस.
हा
बसा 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 बस.
बस ना, बस काशरात बस.
म्हणून हे नाटकं चालू होते. आता आल्या सरशी ना घेऊनच जाय.
काय झालं काय नाही, कशावरून झालं?
काय नाही भाऊ, मला काही चालणार नाही. घरामध्ये काम नको, धंदा नको, काही नको. उठली का पार्लर, उठली का पार्लर. हिला का काही बोर्डावर नाचायला जायचंय का काय?
हा पण मग आता घरी पण करतीस ना काम.
काहीच काम नाही करीत.
मग
कवडीचा आज तर कवडीचं काम करेल नाही.
किती वाजले आता?
हं? आणि सासऱ्याला सांगती नाश्ता करून गेले होते, भांडे घासून गेले, धुणं धुवून गेले, झाडझूड करून गेले.
हा.
मग मी का काय माझ्या डोक्यात फरक पडला? मी बडबड करून राहिली.
अजून खायचा तपास नाही आमचा.
बारा वाजले आता.
हा मग
हं? घेऊन जाय भाऊ, तुझी सोन्याची आसन तर मला नको.
कशी ती नाही.
ठीक आहे.
ए पोरी ये इकडे, ये बाहेर.
पूजा.
पूजा नाव गंज मस्त ठुलय पूजा.
ये बाहेर.
कधी देवा पुढे हात जोडून पूजा नाही केली.
हम्म नाव आहे पूजा.
जा निघा, आला जाय.
काय ग बाई, काय झालं?
होय हा जाय.
काय नाही.
मग
अरे मी जरासं का ना पार्लर मध्ये गेले होते,
हम्म,
जरासं गेली पहाटे सहापासून.
थोडा टाइम झाला मला फक्त यायला.
हा हा.
तर या- हे पण माझ्यावर वरडायला लागले, आले आले काही विचार नाही पूछ नाही, डायरेक्ट वरडायला लागले. असंही घरात तर नीट बोलत नाही माझ्या संग, नुसतं वरडून वरडून बोलत राहते. आणि आत्याच्या तर किती बी पुढं पुढं काम करत राहिलं तरी पण आत्या कधी म्हणणार नाही का माझ्या सुनेनी खरंच काम केलंय म्हणून.
हम्म.
कधी नाव नाही घेणार माझं, कधीच नाव नाही घेणार. उलट लोकांना आजूबाजूवाल्याला बी.
तू ना आता काही सांगत नको बसू, राहिलेलं आहे ना तिकडं सांगत बस.
आता काय ठरवलं?
वय
हम्म,
हा म्हणजे तुम्हाला
जाय भाऊ.
मामा काय करू मग आता?
तुम्हालाच वाटतं मी नाही राहावा खरं.
हा जाय.
आता काय आहे बघ भाऊ, आता माय काय दाखवून देत नाही माई बायको, तुझी मामी आणि हे पोरे काय आता आहे ते बरं.
हा हा.
तुला बी कुठं रस्ता भेटत असेल तर तू बी रस्ता मोजायला सुरुवात कर, तू बी कर.
अय
आम्हाला बोलू दे.
हा
पावरा आहे जागा.
या बा, असं असं नाही, भांडण करायचं नाही.
हा तू बी कर, जाय.
काय आहे, चुकलं असेल थोडंफार तर जाऊ द्या, समजून घ्या.
तो हेच केलं आवाजबाई माकन पुनवाबाई तो आकन तो जोगवा तू इकडं मागितला.
अरे ते काय पावरा मध्ये घे समजून.
आणि अजून हा
नाही नाही समजून काहीच नाही भाऊ, तिची थोडी झिरू दे. तिने तुला फोन केला ना, तिचा लई ना अंगावर आहे ना, तर जाय किती जाय घेऊन मग, जाय
हा. आणि अजूनही माझी बहीण काय मला जड होणार नाही, मी सांभाळू शकतोय, काय अडचण नाही.
नाही नाही
मी येते, मी
घेऊन.
हा
बॅग घेऊन येते, मला नाही
हा
ये तू बॅग
राहायचं.
जा
बरं जाय बाई जाय जाय.
घेऊन बघू मग आता काय.
बॅग घेऊन ये पाठदेशन जा.
हा जा.
हा.
हा.
काय होईल ते कोर्टातर्फेच होईल आता.
हा जाऊ दे, होऊ दे.
हम्म?
मग यायची अशी झिरो मग.
हा होऊ दे,
हा, सगळ्यांचीच
बरोबर.
होऊ दे.
हाऊस करतो मग मी,
हाय
हा कर
नाही का?
कोर्ट ना
वा.
कर.
बघतो आम्ही.
हा,
हा
आणि तू दादा तू नको बाजू घेऊ,
बरं कोर्टात तुम्ही कोण कोण पै पैसा पाणी कुठून आणशाल?
ते पाहू आमचे आम्ही.
ते बघू आमचं आम्ही,
हा
भाऊ तू काय जाय कंप्लीट
ठीक आहे,
आमचं आम्ही बघू.
करून दे.
मामा
चालेल चालेल.
हा
तुम्ही
जाऊ का मी?
जाय
तुमच्या हिशोबाने करा.
जाय बाई जाय, मग आता काय करू.
हा तुम्ही बोला त्या माझ्याकडून ना, त्यांना ते बी नाही खपत.
तुम्ही तुमच्या हिशोबाने करा, मी माझ्या हिशोबाने करतो.
करा.
हा,
हा
हा चालेल.
कसं करायचं ते बघतो मी
हा
ये काशीनाथ
आता.
जाय.
हा.
काशीनाथ हा काशीनाथ ये.
हम्म.
हा.
मा नाव नको टाकू बरं का काशीनाथ. तो
नाही ते आता
नाही
बहिणीला विचारून घे, मा
नाही नाही आता ते
आमचाच टाक, कोणाचं नाही टाकलं तरी चालेल, माझं टाका
काय त्रास नाही का ग सोनबाई? मा काय त्रास आहे तुला?
नाही नाही ते करतो मी
नाही
अरे किती
आता.
मामा,
कोणाचं टाकायचं?
दुलांग्या कुत्रा आहे तू.
बास की.
मामा माझ्याकडून बोलत.
हा?
हा का?
हा
हा मामा बोलत आहे माझ्याकडून,
हा.
हा
हम्म.
पण यांना दोघांना माय लेकरांना खपत नाही माहिती.
नाही नाही, बघू आता त्यांचं.
अगं तू एक पड दुलांगी कुत्री न तो दुप्पट दुलांगी कुत्रा झाला ना. हा
अशी बोलत आहे मग
हम्म.
जाय वय.
आत्याला बोलत आहे मामा.
नाही नाही, होऊ दे होऊ दे आता.
हा जाय.
कायद्याने
काशीनाथला चहा पाणी नाही का
हा
करू आता काय करायचं.
पाहुण्याला?
वय जाय, तो सारखे लय पाहिले. वय वय जाय वय.
बस.
पा पाहुणे चहा घेतला असता ना काशीनाथ.
जा तुला चहा पाजायचा अवतार. साखर संपली.
चहा नका आणि पाणी नका, तुमचं थेंब पण नका
तू ठू ना, जाय ना तू ठू.
चल तू का ये लोक.
आता आम्हाला, पाणी नका आणि काहीच.
बरं मी काय काशीनाथ निघाला का? बरं मी काय ते बाई ऐक ना, पण मा नको जिरू बरं का भाऊ, मा नाव नको टाकू.
हा, निघतो आता मी. हा.
हा खरंच.
नाही मामा लय गरीब आहे.
हा का?
हा
हा मामा गरीब आहे.
बर.
मी आता बाबा तुझ्या बहिणीचं लग्न झालं ना तसं मी तुझ्या बहिणी बाजूनच बोलत होतो, पण माली बायकून मा पोरे ना का ती भाऊ काय काय काय
हम्म. मग तुम्ही सांगायचं ना थोडस समजून तुमच्या बायकोला, म, पोराला समजून सांगायचं. माझ्या बहिणीला का बरं त्रास होतो?
त्याचं नाही चालत भाऊ.
काशीनाथ काय सांगतो, सुटल्या मासे का पासून आमचं नवरा बायकोच टिपान बसलं नाही आता परत इकून तिकून झालं हे बेन
हम्म. हा.
अय दादा जा.
भावाला बेन झालं आणि ती लागला जोगता आलं तर तुही बहीण करून आणली.
हा. नाही नाही, करतो, हाऊस करतो मी, कायद्याने हाऊस
अय दादा,
हा?
करतो त्यांची, काही टेन्शन नको घेऊ तुम्ही.
चांगली खालमध्यात घालून ठेसा त्याची.
अय दादा,
मामा तुम्ही काय काळजी करू नका.
हा.
फक्त मा नाव नका टाकू बघा.
हम्म.
बघा सुन बाई जा जपून हा
हा हा तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमचं खात जा.
हा.
तो आहे ना आमचं आम्हाला खालबात्यात घालून ठेशील नाही तर गिरणीत टाकेल आमच्या आम्ही पाहू.
या
जाय भाऊ जाय.
हा, चालेल.
जा.
मामा जेवण बिवण करत जा बर का.
तो संग घेऊन जाय ना.
काय आता काय
डबा पाठवून दे मामाला रोज.
हा बघ.
बाबा नाही तुम्ही आहे ना.
अग खेळवणी तो संग घेऊन जाय.
आता बरं आहे ना, आता कसे जिरवतील ते?
काय बरं किती जिरू पाडता मला काय तिकडं कोर्टामध्ये वल्ल जळत आणि वारळी जळत. मी एका शब्दात सांगाल ना त्यांना, पोरीला लई तकलीफ आहे, आमची तकलीफ आहे ना, म्हणजे पोर उचला आणि तिकडे घेऊन जा माहेरी.
हम्म.
हा करा परपंच.
घर जावा जायचं बा.
नाही पण आहे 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 दादाची गंमत बघितली ना, माझे नाव नका सांगू, पाया पडतो मी.
हा अरे आपल्या आपलं ठेसायला सांगत होता, आता याचा पाय ना कसा ठेशी ते मी.
तू काय टिसतो आणि तू जातो कोणा तू मा नको आणायला लागू तुला.
हा, हा. तू जातो कुठं? तूच कुठं जातो? हा तू मला सांगतो.
तुला मी तुला मी होता बरं तू नादली.
दादा
अरे जाय रे.
हा तू नाही तर असे दुसऱ्याला ना तुझं पाणी लावलं असं ना.
हा हा तू का तू.
हा
नको लय बोलू, चल घरात आता.
काय करताय घरात येऊन करतो?
हा जा मग गावात.
हा यायचं लाटणं जावायचं लाटणं.
हा हा, पाया पडतोय तर दुसऱ्यांचे, काय त्यांच्या पाया पडायचं.
हा? बरोबर आहे ना मग?